गॅस स्फोट झालेल्या विंचूर गावातील तीन कुटुंबांना अनुभव प्रतिष्ठानने मदतीचा हात देत सामाजिक बांधिलकी जपली आहे.
दिनांक 4 मे रोजी दुपारी 1च्या दरम्यान विंचूर गाव येथील शिवप्पा लगमण्णा फुलारी, औदुसिद्ध शिवप्पा फुलारी, बेळणसिद्ध शिवप्पा फुलारी, मळसिद्ध शिवप्पा फुलारी यांच्या शेतातील राहत्या घरात गॅसचा स्फोट झाल्यानं भीषण आगीमुळे संपूर्ण कुटुंब उघड्यावर आलं. या भीषण आगीत एक खिलार खोंड आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं. याचबरोबर या घटनेत कुटुंबाच्या घरातील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अनुभव प्रतिष्ठान सोलापूर ट्रस्ट यांच्या वतीनं रविवारी विंचूर गावात घटनास्थळी जाऊन पाहणी करण्यात आली. अतिशय भीषण परिस्थिती निर्माण झाली होती. अनुभव प्रतिष्ठानच्या वतीनं या तिन्ही कुटुंबांना फुल ना फुलाची पाकळी म्हणून किराणा माल महिनाभर पुरेल इतका देण्यात आला. या पाहणी दरम्यान विंचूर गावचे पोलीस पाटील मल्लिकार्जुन झाडबुके, शिवानंद बगले, प्रतिष्ठानचे अध्यक्ष महेश भाईकट्टी, शिवानंद नागणसुरे, गणेश येळमेली, गणेश कालदीप, सोमनाथ कालदीप आदींची उपस्थिती होती.
जे काही आज विदारक चित्र हे बघितलं झालं तर हे माझ्या बघण्याच्या पलीकडचं आहे. कारण असं एखाद्याचं कुटुंब उद्ध्वस्त होणं हे खरंच न शोभणारी आणि न पचणारी गोष्ट आहे. त्यामुळे ह्या प्रथमतः आमच्या प्रतिष्ठानच्या वतीने आपल्या तिन्ही कुटुंबांच्या दुःखात आम्ही सामील आहे. कारण हे दुःख कोणाला येऊ नये असं आम्हाला मनापासून वाटतंय. कारण एखाद्याचं कुटुंब उभा करायचं म्हणजे 50-50 वर्ष लागतं, पण एखाद्याचं उद्ध्वस्त व्हायचं म्हणजे काही मिनिटात, काही क्षणातच होतं. पण ह्या सगळ्या गोष्टी बघून आम्हाला पण कुठेतरी थोडंसं मनात दुःख झालेलं आहे. पण असं न होता मी देवाला एवढंच प्रार्थना करतो की आपलं जे पण नुकसान झालेलं आहे ते पुन्हा भरपाई होऊन तुम्ही पुन्हा एकदा नवीन जीवन कसं जगता येईल आणि देवाने तुम्हाला इच्छाशक्ती भरपूर द्यावी अशी मी देवापुढे प्रार्थना करतो.